नमस्कार, मी नम्रता, महाराष्ट्र क्राईम स्पॉटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते.
नवी मुंबईत सब गंदा है पर धंदा है. नवी मुंबईतील खांदेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत करोडो रुपयांची काठी व मांगपत्ता नावाचा जुगार सुरू. खांदेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत दुपारी चार पासून जो खेळ मांडायला सुरुवात होतो तो वाढत वाढत सकाळी नऊ वाजेपर्यंत डाव रंगतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता की कशा प्रकारे खेळ मांडलाय तो.
खेळ मांडला.
आपण पाहिलं असेलच की कशा प्रकारे हा मांगपत्ता खेळण्यासाठी गर्दी झाली आहे. मुंबई, नवी मुंबई, पुणे, नाशिक या भागातून मोठमोठे जुगारडे जुगार खेळण्यासाठी खांदेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत न्यू पनवेल सेक्टर बारा, Khanda colony, K T M road, C K T college जवळ बालभारती बिल्डिंगच्या मागे एका शेडमध्ये येत असतात. आपण पाहू शकता गुगल मॅपवरील हे लोकेशन. याच ठिकाणी चालू आहे हा अवैध धंदा. हे जुगारडे लाखो रुपयांचा डाव मांडण्यासाठी येथे येत असतात. त्यात कित्येक जण ड्रग्ज सेवन करून तर कित्येक जण क्रिकेट मॅचवर सट्टा लावून खेळण्यास येत असतात.
कहीं सट्टा, कहीं पत्ता, कहीं चोरी, कहीं रेस.
म्हणजेच जुगार, ड्रग्ज आणि क्रिकेट सट्टा एकाच छताखाली. या अवैध धंद्याला स्थानिक काही राजकीय नेते यांचा आणि पोलिसांचा उघड आशीर्वाद असल्याचे समजते. एक दोन राजकीय पक्षांचे स्थानिक नेते या अवैध धंद्यात चालक वैभव यांच्याबरोबर पार्टनरही असल्याचे समजते. म्हणूनच तर काय हा अवैध धंदा आजही राजरोसपणे सुरू आहे. अशा या अवैध धंद्यामुळे समाजातील लोक दरिद्री आणि बेरोजगार बनत असून जुगार खेळून आपलं आयुष्य वाया घालवत आहे. नवी मुंबईतील काही भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांमुळे हा अवैध धंदा थाटामाटात चालत आहे. या संदर्भात महाराष्ट्र क्राईम स्पॉटने एक्सवर आणि जीमेलवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांना तक्रार दिली असून आता पाहणे हेच आहे की या अवैध धंद्यावर काय कारवाई होते ते. Bureau report, Maharashtra crime spot news, Navi Mumbai.